नमस्कार. काय म्हणता लोक, कसे आहेत? मजेत? मी बी मजेत. माय, तुम्हाला का सांगू, आता की नाही अटी क्रिसमसच्या ते मॉल असतात की नाही मोठे मोठे, तटी लय मस्त मस्त असे झाडं लावले, लाईटिंग लावल्या. मग मी म्हटलं माझ्या नवऱ्याला की चला मला बी घेऊन ते पाहाले, मस्त निरा मस्त वाटते ते पाहाले, इथलं मस्त वाटते. मग आहे की नाही, मग मा- माझ्या नवरा म्हणे- काय म्हणे माहिती आहे का, क्रिसमस का म्हणे आपला सण आहे का म्हणे, तिथं काय पाहायला जावं लागते म्हणे, काही असलं तर आपले सणाने जाऊ म्हणे पाहायले. मी ना म्हटलं का हो, पण दिवाळीमध्ये होतं म्हणे, त्या बाया सांगित मला की दिवाळीला लय मस्त सजावट केली म्हणून. तेव्हा म्हटलं तर म्हणे की तेव्हा तर आपल्या घरीच तो सण आहे म्हणे, काय जा लागते बाहेर पाहायले, आपल्या घरचाच तर सण आहे, आपल्या आर्टिस्ट दिवे लावले. म्हणजे तेव्हाही तर तसंच म्हणतात, आताही तसंच म्हणता. इतली भांडली मी माझ्या नवऱ्याशी की मला चालाच घेऊन म्हणे आता शनिवारी नाही. बरोबर केलं की नाही म्हणे, काही चुकीचं केलं काय सांगा बरं तुम्ही कमेंट करून. आपण भांडलं नाही तर नेतच नाही आपल्याला. मी ना म्हटलं मला तर न्यास लागेन बाबू, नाही तर बाय.